श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार शनीप्रदोषचे 17 तोडगे. 1. शनीप्रदोषला पार्थिव शिवलिंगाचे तेलाने अभिषेक करावे. शनीप्रदोषला महाकालचे दर्शन केल्यास विशेष पुण्य मिळते, म्हणून शक्य असल्यास या दिवशी महाकालचे दर्शन करावं. 2. शनीप्रदोषला भगवान शंकराला साखरेचा नैवेद्य दाखवावा. 3. शनीप्रदोष उपास शनीच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी चांगला असतो. याचा उपास करणाऱ्यांनी शनीप्रदोषच्या दिवशी सकाळच्या वेळेस भगवान शंकराची पूजा केली पाहिजे आणि नंतर शनिदेवाची पूजा करावी. 4. याशिवाय दूध, दही, तूप, नर्मदेचे पाणी, गंगेचे पाणी, मध याने अभिषेक करावं. 5. या दिवशी शिव चालिसा स्तोत्र, कथा, शंकराची आरती आणि मंत्राचा जप केल्याने शनीशी निगडीत दोषांपासून सुटका होते. 6. या दिवशी दशरथकृत शनी स्तोत्राचे वाचन किंवा पठण केल्याने आयुष्यात येणारे कष्ट आणि समस्या आणि शनीच्या अशुभ प्रभावामुळे पडणारे दुष्प्रभाव कमी होतात. उपासधारकांनी या पाठाचे वाचन किमान 11 वेळेस केले पाहिजे. 7. या व्यतिरिक्त शनी चालिसा, शिवचालिसाचे वाचन आणि आरती केली पाहिजे. 8. शनिप्रदोषच्या निमित्ताने भगवान शंकराचे भस्म आणि तिलाभिषेक करणं फायदेशीर असतं. 9. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी छाया दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून शनिप्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात मोहरीचे तेल टाकून त्यात आपली सावली पाहून ते तेल शनी मंदिरात दान करावे. तेल दान करताना त्यात 1 रुपयाचे नाणे टाकावे. 10. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर 108 बेलपत्र अर्पण करा. असे म्हटले जाते की शनिवारी हे करणे खूप शुभ आणि फलदायी आहे. आपण इच्छित असल्यास उडीद डाळ, काळे बूट, काळे कपडे आणि शनीशी संबंधित वस्तू दान करू शकता. असे म्हणतात की असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवाची कृपा राहते. 11. जर एखाद्याला व्यवसायात वारंवार निराशा येत असेल तर शनिप्रदोष व्रताचे दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्या. या उपायाने तुमचे निद्रस्त भाग्य जागे होईल. 12. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला अन्न आणि पाणी दान करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. 13. व्यवसायात प्रगतीसाठी शनिप्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर घोड्याची नाळ लावा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होईल.
14. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळ आणि बेल झाडावर पाणी शिंपडावे आणि त्यांना धुवून घ्यावे. या दिवशी बेलाच्या झाडावर तुपाचा दिवा लावून शिवचालिसाचे पठण करा. असे केल्याने शिव प्रत्येक दुःखापासून तुमचे रक्षण करतो असे मानले जाते. तुमच्या मुलांवर कधीच संकट येत नाही. ज्यांना मुलं नाहीत त्यांना संतती प्राप्ती होते. 15. जर तुम्हाला शनीच्या अशुभ प्रभावाने त्रास होत असेल तर शनी त्रयोदशीच्या दिवशी उडीद डाळ, काळे रंगाचे जोडे, काळे तीळ, उडीद खिचडी, छत्री आणि घोंगडी इत्यादी दान करा. यामुळे शनिदोष दूर होतो. 16. प्रदोष व्रतामध्ये काळे तीळ दान केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, ज्यामुळे व्यक्ती गंभीर आजारांपासून मुक्त होतो. असे मानले जाते की काळे तीळ दान केल्याने भगवान शिव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात आणि साधकावर कृपा करतात. 17. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी शनिप्रदोष उपास अतिशय फलदायी आहे. हे उपास करणाऱ्यांना शनिदेवाची कृपा मिळते. श्री स्वामी समर्थ.